हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मी करिश्मा, मी चाललेले आज बाहेर. बापरे, बाहेर खूप म्हणजे खूप ऊन आहे, त्यामुळे असं कवर करावं लागतंय फेसला. आणि मी आता आलेले आहे पेट्रोल पंपावरती. गाडीतलं पेट्रोल पूर्ण संपलेलं, म्हणलं आता टाकी फुल करावी, कारण आज मला खूप खूप ठिकाणी फिरायचं आहे. आणि या ठिकाणी पण गर्दी आहे. तर चला, आपला नंबर आलेला आहे. तर पेट्रोल झालेलं आहे, गाडी फुल. आता आपण जाऊ सब्जी मंडीमध्ये. आज बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. हा आमचा नगरचा रस्ता. या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे. तर त्या साईडला ना टेम्पररी पूल बनवत आहेत, कारण या पुलावरून उड्डाण पूल होणार आहे नवीन. जे सी बीचं काम चालू आहे टेम्पररी पूल बनवण्याचं. मस्त या ठिकाणी उड्डाण पूल होणार आहे. आणि हा आलेला आहे नालेगावचा चौक. बापरे, कॉलेजच्या मुलांची मज्जा आहे. टिबल सीट चाललेत मस्त. आता एक्झाम चालू आहेत ना, टेन्शनमध्ये असतील मुलं सर्व. तर सब्जी मंडीमध्ये सब्जी वगैरे खरेदी करून झालेली आहे. तर आता इथून मी निघत आहे ब्युटी पार्लरमध्ये. थोडंसं काम आहे पार्लरमध्ये. अरे बापरे, पार्लर तर बंद आहे. चला मग आपण आता दुसरं काम करू आपलं. दुसरं काम म्हणजे मला ड्रायव्हिंग करायची आहे, त्यामुळे मी चालली आहे नगरमधील नवीन बायपास रोड तयार झालेला आहे त्या ठिकाणी. तर हा पहा, या ठिकाणी कोणीही नाही, त्यामुळे इथं या ठिकाणी मस्त असे ड्रायव्हिंग आपण करू शकतो. आता मला खूप भूक लागलेली आहे, तर साहेब म्हटले चला एक मिसळ घेऊ. मग मस्त अशी मिसळ खाण्यासाठी गेलो. नगरमध्ये भरपूर ठिकाणी असे फेमस मिसळ मिळतात, खूप म्हणजे खूप टेस्टी असतात.
एकदम मस्त टेस्टी असे. काकांनी मस्त गरम गरम रस्सा त्यावरती मिसळवरती दिली. बापरे, बघूनच लो भूक खूपच लागलेली आहे. तर आता मी हे करते या ठिकाणी. तर चला, मस्त अशी मिसळ enjoy झालेली आहे खाऊन. तर मनाला थोडं समा आणि पोट पण शांत झालेलं आहे, कारण इतकी भूक लागली होती ना मला खूप. चला आता मला ना जायचं आहे डी मार्टला. हा आहे आमच्या डी मार्टचा रस्ता. मस्त सन्नाटा आहे ना, कारण उन्हाळ्यात काही लोक जास्त बाहेर पडत नाहीत. हा आहे त्या हायवेला आता तरी म्हणजे ट्रॅफिक कमी आहे, नाहीतर एनी टाईमला खूप ट्रॅफिक राहतं. तर आता आली आहे मी डी मार्टमध्ये.
पाणीपुरी खाऊची नाही रे.
खूप म्हणजे खूप ऊन आहे, पण तरीही डी मार्टमध्ये गर्दी आहे.
रुबाब चालली की नाही?
टन. बापरे, भरपूर. मला पहिलं खजूर घ्यायचं आहे, तर मी पहिलं खजूरच बघते कोणता आहे. छान दिसतोय खजूर. Wow, cold drink. आता उन्हाळा येतोय ना, त्यामुळे मग कोल्ड्रिंक किती मस्त किंवा भरपूर व्हरायटीमध्ये आहे. स्टॉक पण किती ठेवला आहे त्यांनी. एक गुलाब सरबत, रुआबजा, मस्त. चला मी खरेदी करते भरपूर या ठिकाणी. दोन तीन ज्यूसच्या बॉटल वगैरे घेते. चला आता माझी खरेदी झालेली आहे आणि मी आता बिलिंग करून इथून निघणार आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब क्लिक करायला विसरू नका. चला मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.